प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख प्रमोद पाटील यांच्या पंचायत समितीसमोर उलटे लटकून अनोखा निषेध. अधिक माहिती अशी की आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास नंदुरबार पंचायत समितीच्या प्रवेशद्वारावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्याकडे प्रशासन सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख प्रमोद पाटील यांनी एक अनोखे आणि लक्ष वेधून घेणारे आंदोलन केले. त्यांनी आज पंचायत समिती कार्यालयासमोर थेट उलटे लटकून आपला निषेध नोंदवला. नंदुरबार तालुक्यातील सैताने गावात पाण्याची टाकी निकृष्ट दर्जाची असून भूमिगत पाणी पुरवठा योजनेतून गटरीचे पाणी नळाला येत आहे. तसेच गावात अंत्यविधीसाठी स्मशानात सोय देखील नाही, असे विविध विषयांचे वारंवार निवेदन देऊनही याबाबत गावातील ग्रामसेवकांनी लक्ष दिले नाही. याबाबत आपल्या समस्येचे निवारण व्हावा यासाठी नंदुरबार पंचायत समितीचे गट विकास अधिकारी जयवंत उगले यांना निवेदन देण्यात आले. येत्या आठ दिवसात कारवाई नाही झाल्यास मान्य जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन देणार असे प्रमोद पाटील यांनी म्हटले आहे. यावेळी प्रहार शेतकरी संघटना, क्रांतिकारी शेतकरी संघटना, खानदेश क्रांती शेतकरी संघटना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नंदुरबार जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, ग्रामस्थ मनोज वाघ, जितेंद्र पाटील, विजय पेलवान मोठ्या संख्येने विविध संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रीय कृषी दिनानिमित्त माननीय पंचायत समितीचे गट विकास अधिकारी साहेब हजार वेळा येऊनही ते आम्हाला भेटले नाही, म्हणून आज त्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे. खरं तर या कृषी प्रधान देशामध्ये शेतकरी म्हणून मला आज उलट लटकण्याची वेळ यायलाच नको होती. बंधूंनो, या भारत देशाला, या भारत देशामध्ये पंच्याहत्तरवा शहात्तरवा कृषी अमृतमय उत्सव साजरा केला जातोय, परंतु खऱ्या अर्थानं ज्या योजना शेतकऱ्यांचा बडकटी करून घेण्यासाठी होते, परंतु या पंचायत समितीमध्ये सत्ता आणि पैसा याच्या बळावरती या गट विकास अधिकारी महोदयांनी ठेकेदारी वृत्तीचा जणू की पंचायत समिती हे माहेरघर झालेलं आहे. आणि माझा शेतकऱ्याला या ठिकाणी आजाद देशाचा गुलामाने वागणूक दिली जाते. या ठिकाणी माझा शेतकऱ्याला उभं राहायला जागा नाही, कारण इथं ज्याच्याकडे पैसा आणि ज्याची सत्ता त्याला या ठिकाणी कामं दिलं जातात. रोहयो अंतर्गत कायदा म्हणतो की ग्रामीण भागातील एका माणसाला वर्षाने शंभर दिवसाचं काम दिलं पाहिजे, परंतु या महोदयांच्या आधिपत्याखाली कोकलेन आणि ठेकेदारी आणि जेसीबीच्या माध्यमातून हजारो कोट्यावधी रुपयाचा निधी लाटलेला आहे.
म्हणून या महोदयांना जाग येऊ येण्यासाठी या ठिकाणी त्यांनी वापरलेला शेतकऱ्यांसाठी वापरलेल्या योजनेच्या धोरण जशा पद्धतीने उलट वापरतायत तशाच पद्धतीने आम्ही या ठिकाणी उलटा लटकून त्यांना आज निवेदन देणार आहोत. या विभागामध्ये माझा शेतकरी मायबाप वर्षानुवर्ष या ठिकाणी चकरा मारतोय आणि ज्या वेळेस तो निराश होऊन जातोय आणि आत्महत्या करतोय, परंतु या महोदयांवरती कधीही कारवाई झाली नाही. दप्तर दिरंगाईचा दप्तर दिरंगाई आणि दप्तर दिरंगाईचा कायदा म्हणतो की एखादा शेतकऱ्याने गायगोटाचं प्रकरण असेल, पानद रस्ता असेल, एखादा अर्ज एखादा विभागाशी टाकल्यानंतर सात दिवसाचा आत त्या अर्जाचं उत्तर देणं बंधनकारक आहे. परंतु या महोदयांनी असे कायदे धाब्यावर ठेवले, मात्र पोलीस विभागाने अशा भ्रष्ट अधिकाऱ्याविरुद्ध कधीच कारवाई केली नाही. हो भाऊ, कधीच कारवाई केली नाही. म्हणून याचा प्रथमतः जाहीर निषेध करतो. आणि शेतकरी मी जन्माला आलो आणि चूक केली का काय, तरी आम्ही आता माननीय गट विकास अधिकारी साहेब यांच्या दालनाजवळ एक त्यांना गिफ्ट म्हणून आम्ही त्यांना आमच्या शेतकऱ्यांना अशा पद्धतीने वागणूक दिलेली आहे म्हणून त्यांना आम्ही गिफ्ट आणलेलं आहे. आणि आता मी उलट लटकून जशा त्यांनी योजनेच्या धोरणं उलट करून टाकले शेतकऱ्यासाठी, तसेच आम्ही त्यांना त्याच पद्धतीने उलटे होऊन त्या महोदयांच्या टेबलपर्यंत निवेदन देऊ आणि त्या महोदयाला विनंती येते, आता तरी शेतकऱ्याचा अंत पाहू नका. या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा वालू म्हणून साहेब असं वागणूक देऊ नका. या महाराष्ट्राचा शेतकरी संघटित नाही म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नका.